PM care फंडाचे पैसे हे भाजपवाढीसाठी वापरले जातात का? भाजप पक्ष वाढवायचा, RSS वाढवायची किंवा सत्ताधाऱ्यांच्या ठराविक काही गोष्टीचंच काम करायचं, बाकी इतर देशातल्या नागरिकांसाठी अचानक काही आणीबाणी आली, अचानक काही दुष्काळ सदृश परिस्थिती आली किंवा संकट आली एखाद्या राज्यावर, ज्या ज्या राज्याकडून PM care फंडच्या नावाखाली पैसा गोळा केला जातो परंतु त्यांना पैसा दिला जातो का? बघा ना, महाराष्ट्रामध्ये आता अतिवृष्टीचा प्रसंग आहे, पंजाबमध्ये अतिवृष्टीचा सगळा प्रकार घडलाय आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी PM care फंडामध्ये हजारो करोडो रुपये लोकांकडून घेतले किंवा लोकांनी दिले. असं कळतंय की बडे बडे उद्योगपती सुद्धा PM care फंडातच त्या ठिकाणी पैसे टाकतात. मग तो पैसा हा काय फक्त भाजपवाढीसाठीच वापरायचा का? म्हणजे विश्वगुरु म्हणायचं, विश्वनेता म्हणायचं आणि तो सगळा पैसा जर त्यांच्याच पक्षवाढीसाठी जात असेल तर दुर्दैव आहे. आज राज्याला गरज आहे, महाराष्ट्राच्या सरकारच्या तिजोरीमध्ये एक छदाम नाही अशी चर्चा आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या सरकारच्या तिजोरीमध्ये जर खडखडाट असेल, वेगळ्या वेगळ्या योजनांच्या नावाखाली पैशाची सरकार उधळपट्टी करत असेल आणि आता लोकांची घरं वाहून गेली, मुलं बाळांचे शैक्षणिक साहित्य वाहून गेलं, जनावरं वाहून गेली, शेती वाहून गेली, काही राहिलं नाही, ओसाड झालं सगळं. आणि मग त्या लोकांना मदतीची गरज आहे, त्या लोकांना सरकारी पाठबळाची गरज आहे. सरकार देतंय त्यांना मदत, मग सरकारकडे पैसा नाही, मग पंचनामे करू द्या, तिथं प्रत्यक्ष पाहणी त्या ठिकाणी फोटो काढू द्या आणि मग पैसे मिळणार. याचा अर्थ ते 15 दिवस महिना घालवणार, सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणजे समाधान होणार नाही, सर्वे व्यवस्थित केला जाणार नाही. सरकारनं जे वांझोटे निकष ठेवलेले आहेत, अर्थात हेक्टरी 50,000 आणि त्याच्यावर लोकांचं नुकसान झालंय आणि हे जर 7-8 हजार रुपये देणार असतील तर ही त्या शेतकऱ्याचा सुद्धा म्हणजे चेष्टेचा विषय बनेल. पण हे सगळं होत राहणार. सरकारकडे पैसा नाही म्हणून ह्या सगळ्या अशा गोष्टी केल्या जातात, हे विसरता कामा नये. आणि मला एक अजून तुम्हाला प्रश्न विचारायचा बघा, की जर एखाद्या राज्यामध्ये आज पाऊस पडला, कधी दुर्घटना घडली, कधी एखादं म्हणजे मोठं संकट आलं, महामारी आली मागच्यासारखी किंवा इतर गोष्टी जर आल्या तर ते PM care fund जनतेला वापरायचाच नाही. प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याकडे सुद्धा त्या जिल्ह्यासाठी जो काही एक गंगाजळी ठेवलेली असते की अत्यावश्यक जर बाबी असेल म्हणजे सरकारकडून पैसे येण्याची शक्यताच कमी असते, त्यावेळेस तो अत्यावश्यक सेवेसाठी पैसा वापरला जातो. असाच जर पैसा या PM care फंडाचा असेल, कारण जिल्हाधिकाऱ्याच्या तिजोरीत खडखडाट असेल किंवा शासनाच्या तिजोरीत खडखडाट असेल, शेवटी पैसा हा शासन म्हणूनच दिला जाणार आहे, व्यक्ती म्हणून कोणी देणार नाही. आणि असं असताना जर त्या पैशाचा सदुपयोग होणार नसेल काय करायचं? राज्याचे मुख्यमंत्री दिल्लीला जाऊन प्रधानमंत्री महोदयांना भेटावं लागेल, भेटतात, मागणी पण करतात, पण त्याच्या अगोदर विरोधी पक्ष ओरडून ओरडून सांगतोय तुमच्याकडे पैशाची काही कमी नाहीये, तुमच्याकडे पैसे आहेत, फक्त वेगळ्या वेगळ्या अकाउंटला किंवा अर्थात वेगळ्या वेगळ्या हेडला पैसे आहेत. सध्या इतर पैशांवर किंवा इतर विकासाच्या दृष्टिकोनातून काही अडचणी येतील, मग PM care fund Uddhav ठाकरेंनी मागणी केली, बऱ्याच विरोधी पक्षांनी मागणी केली, सत्ताधारी मात्र PM care fund म्हणजे फक्त मोदींसाठीच त्या ठिकाणी सुरक्षित रक्कम काढून ठेवली की काय, अशा पद्धतीनं जर कुणाला वाटत असेल, त्या दृष्टिकोनातून विचार करत असतील तर हे दुर्दैव आहे. आणि मला सगळ्यात गोष्टीचं आश्चर्य वाटलं, पण त्याच्या अगोदर एक सर्वांना स्वागत, नमस्कार, मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑल ठेवा. तुम्हाला मी प्रसिद्ध केलेली टाकलेली प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन आलं पाहिजे. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं, राज्याचं मंत्रिमंडळ आहे, जम्बो कार्यकारिणी आपल्या राज्याची काम करते, देशाची काम करते. देशाचे कृषी मंत्री कोण आहेत अजिबात मला माहित नाही. देशाचे खरं तर सहकार मंत्री, महसूल मंत्री हा एक संशोधनाचा विषय असतो, या लोकांकडे फार मोठी जबाबदारी असते आणि देशस्तरावर तर ते संपूर्ण देशाचा विचार करायचा आहे. महसुली ज्यावेळेस रेव्हेन्यू हे सगळी लोक गोळा करतात त्यावेळेस तो जो टॅक्स आहे तो शासनाच्या तिजोरीमध्ये जातो आणि तो जर शासनाच्या तिजोरीतला तो जर शासनाच्या तिजोरीतला खर्च जर अशा पद्धतीनं वापरला म्हणजे किंवा तसा ठेवला जात असेल तर हे किती मोठं दुर्दैव आहे हे वेगळ्या पद्धतीनं सांगायची गरज नाही. आणि याच पद्धतीचं संकट राज्यांवर आल्यानंतर देशातून सूत्र हलत नाही, प्रधानमंत्र्यांकडून सूत्र हलत नाही किंवा पार्लमेंटमधून या सगळ्या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहिलं जात नसेल तर हे त्या त्या राज्याचं किंवा त्या त्या नेतृत्वाचं दुर्दैव आहे का राज्यांना अशीच शिक्षा दिली गेली पाहिजे असं एक समाजमन म्हणतं, याचा सुद्धा सारासार विचार केला गेला पाहिजे असं मला नक्की वाटतं. सगळ्यात अजून एक जमेची बाजू म्हणजे राज्याची जी सत्ताधारी नेते मंडळी आहे, खरं तर ही सगळी मातब्बर आहेत, प्रस्थापित आहेत. यांनी जर 4-5 उद्योगपतींना ठरवलं तर कितीही कुठल्याही भागात संकट येऊ द्या. बघा मी किती गांभीर्याने बोलतोय. जर उद्योगपतींनी ठरवलं तर जसं खासदार आमदार गावं दत्तक घेतं तसं आता जे काही अडी अडचणी आलेल्या आहेत या लोकांनी जर गाव दत्तक घेतली आणि गावातल्या लोकांना जर त्या त्या प्रमाणात मदत केली, तुम्हाला लाखोची मदत कोणी मागत नाही. ज्यांचे संसार वाहून गेले, उघड्यावर आले किंवा ज्यांच्या हातात काहीच राहिलं नाही, अशी म्हणजे जी काही 5, 10, 20, 50 घरं असतात अशांना जर त्यांचा संसार उभा करता येईल एवढीच, त्यांना काही आयुष्यभर ते पुरेल एवढी मदत कुणाचीच नको आहे आणि लोकांना ते अपेक्षित पण नसते. पण सध्याच्या घडीला जर ती मदत सरकारला करता आली आणि तसं जर केलं तर मला असं वाटतं सरकार, सामान्य जनता आणि ही जी उद्योगपती किंवा मोठ्या मनाची माणसं, दिलदार माणसं यांनी जर या सगळ्या गोष्टीमध्ये जर मदत करण्याचं किंवा तशी कृती करण्याचा जर संकल्प केला, मला असं वाटतं ती एक जमेची बाजू राहू शकते आणि लोकांना तात्काळ मदत मिळू शकते. म्हणजे करायचंय काय, एकतर राज्यावर संकट आलं, PM care फंडाचा पैसा महाराष्ट्राच्या जनतेसाठी खुला करा, PM care फंडाची तिजोरी राज्यासाठी खुली करावी आणि काही नियोजित रक्कम असेल ते राज्याला सध्याच्या संकटाच्या काळात द्यावं. दुसरी महत्वाची, सरकारचे जे मंत्री महोदय आहेत किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत या लोकांनी राज्याच्या हितासाठी आणि पूरग्रस्त किंवा ज्यांचं नुकसान झालंय ओल्या दुष्काळामुळे जे होरपळून निघाले आहेत व अर्थात नुकसान प्रचंड झाले, या लोकांना सरकारनं नैतिक जबाबदारी म्हणून एक केंद्रीय म्हणजे सगळ्या नेत्यांना सांगून राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक त्या भागात घेतली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा तिसरा मुद्दा जो फार महत्त्वाचा आहे तो म्हणजे मी आत्ता सांगितल्याप्रमाणे की राज्याच्या हितासाठी जर ही लोक काम करत असेल तर सरकारच्या संपर्कात बडे बडे उद्योगपती राज्यामध्ये दानशूर व्यक्ती असतातच. आमदार खासदार ज्या पद्धतीने गावं दत्तक घेतात, काम त्या गावाचं काहीच करत नाहीत, नुसतं गप्पा मोठ्या मोठ्या मारल्या जातात, ते गाव तशीच ओसाड असतात. पण आता तरी नैतिकता ठेवून जर प्रत्येक आमदार खासदारांनी एक एक गाव आणि त्या गावातली मग काही 5-25 यांनी, 5-25 त्यांनी, 5-25 त्यांनी अशी कुटुंब अर्थात घरं जर त्यांना आधार देण्यासाठी जर काही मदत करता आली किंवा त्यांच्यासाठी काही बळ देता आलं तर मला असं वाटतं महाराष्ट्राचं चित्र बदलायला वेळ लागणार नाही. आणि आताच्या उत्सवाच्या काळामध्ये बरीच मोठी मोठी मंडळं सुद्धा आहेत वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये, जसं लालबागच्या राजाने 50 लाख रुपये त्या ठिकाणी देण्याची गोष्ट, असं जर सगळ्या देवस्थान म्हणजे ट्रस्टनी किंवा ह्या मोठ्या मोठ्या गणेश मंडळांनी किंवा वेगळ्या वेगळ्या ज्याच्याकडून रेव्हेन्यू कलेक्शनची संख्या भरपूर आहे आणि ते म्हणजे त्यांच्याकडे तेवढी दानत सुद्धा आहे की आपण मदत करू शकतो. आणि आपण सरकार जर देऊ शकत नसेल किंवा सरकारला एक हातभार म्हणून जर सपोर्ट केला तर शासन सुद्धा त्यांच्या पाठीशी भविष्यात उभं राहू शकतं, असा माझा एक समज आहे, असं मला वाटतं. आणि याच दृष्टिकोनातून लोकांचं हित जपलं गेलं पाहिजे, अन्यथा काय होणार की काही गोष्टी ह्या अशाच राहतील आणि लोकांचा या सिस्टीमवरचा विश्वास उडेल असं. आणि मग तो जो PM care fund विनाकारण दाबून ठेवलाय पक्षवाढीसाठी किंवा त्यांच्या विचारधारेसाठी असं लोकांना वाटेल, आणि असं जर होत असेल तर या त्याच्यावर सुद्धा अंकुश येईल आणि जनतेचाच पैसा जनतेच्याच हितासाठी आणि त्यांच्या आलेल्या सुलतानी आसमानी संकटाला मात करण्यासाठी वापरला जाईल असं मला या ठिकाणी ठामपणे सांगावंसं वाटतं. माझं हे प्रामाणिक मत आहे. आपलं मत जे काही असेल ते तुमचं वैयक्तिक मत आहे किंवा ते मत तुम्ही खाली कमेंट करून पण सुद्धा टाकू शकता, आपण त्याच्यावर चर्चा पण करू शकतो. धन्यवाद.
अतिवृष्टीने धाराशिव जिल्हा अक्षरशः वाहून गेला, लोकांची संसार वाहून गेली. धाराशिव जिल्ह्यामध्ये लोकांच्या शेतातून पाणी हटेना, शेती सगळं नुकसान झालं, घरं वाहून गेली, घरातील साहित्य वाहून गेलं. आणि त्या जिल्ह्याचा प्रमुख जिल्हाधिकारी ज्यांचं कंट्रोल या सगळ्या गोष्टीवर असलं पाहिजे किंवा लोकांच्या अडीअडचणीला जायला पाहिजे, लोकांच्या सुखदुःखात आत्ता त्यांना मदत करणं अपेक्षित आहे. एक राज्य सरकार म्हणून, शासन म्हणून त्या जिल्ह्याचा म्हणजे कुटुंब प्रमुख जिल्हाधिकारी आहे. लोक त्या बांधावर, घरात वाहून गेलेल्या त्या उमऱ्यावर बसून रडतायत लोक, मुलं बाळ डोळ्यात पाणी आहे सगळ्यांच्या. आणि धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जर नाचगाणं करत असतील, गरबा खेळत असतील किंवा नवरात्राच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये संवेदना बोथट झाल्यासारखं जर ते वागत असतील, पुजार त्यांचं नाव वगैरे आहे, म्हणजे ही अशी माणसं जर अशा पद्धतीनं म्हणजे हृदय नसलेली, मन नसलेली, भावना शून्य अशा जिल्हाधिकाऱ्याची खरं तर धाराशिवच काय कुठल्याच जिल्ह्यात यांना खरं तर एक प्रमुख पदावर बसवण्याची पात्रताच नाहीये. उलट अशा जिल्हाधिकाऱ्यांची राज्य सरकारने म्हणजे कामात कसूर केला म्हणून हकालपट्टी केली पाहिजे, बडतर्फ केलं पाहिजे अशा लोकांना सेवेतून. कारण बघा, काही दिवसापूर्वी एका तहसीलदारांनी बदली झाली, ट्रान्सफर, तर त्या निरोप समारंभामध्ये आपल्या खुर्चीवर बसून फक्त गाणं म्हटलं, त्याने काय उठून डान्स नाही केला, तरी त्या तहसीलदाराचं निलंबन किंवा बदली झाली हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. महसूल विभागाने कारवाई केली त्यांच्यावर. मग आता या जिल्हाधिकाऱ्यांवर धाराशिवच्या राज्य सरकार, चंद्रशेखर बावनकुळे साहेब, अजित पवार साहेब, eknath shinde साहेब किंवा देवाभाऊ फडणवीस साहेब काय कारवाई करतात हे सुद्धा पाहण्याची महत्वाची गोष्ट आहे. कारण बघा ना, ज्या जिल्हाधिकारी कार्यालयापासून 8-10 किलोमीटर किंवा 15 किलोमीटर गावांमध्ये पाणी शिरलंय, गावं वाहून जातात की काय अशी भीती आहे. आणि हवामान विभागाने सुद्धा वारंवार वेळोवेळी इशारा दिला की अतिवृष्टी होणार आहे, अतिवृष्टी होणार आहे, लोकांचं नुकसान झालंय. आणि माध्यमांच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्राला दाखवलं जातंय. अहो, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे माजी मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री ही सगळी मंडळी दौऱ्यावर येतात. सत्ताधारी आणि विरोधक आपल्या आपल्या परीनं पुढाकार घेऊन त्या लोकांना मदत करण्यासाठी धडपड करतात. आणि आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना जर बल्ले बल्ले किंवा गरबा खेळण्यामध्येच त्या ठिकाणी जर रस असेल, इंटरेस्ट असेल, तर त्यांनी त्या खुर्चीवर बसण्याच्या तरी पात्रतेची आहेत का? हे सगळं आमच्या महाराष्ट्रात घडलंय. म्हणजे हे सगळं महाराष्ट्राच्या बाहेर घडलं असतं किंवा सरकारमधल्या एखाद्या मंत्र्यांनी केलं असतं तर प्रचंड टीका झाली असती. पण आता जिल्हाधिकाऱ्यांनी एवढं करून कामात कसूर त्या ठिकाणी दाखवलाय. म्हणजे जी काही ऍक्टिव्हिटी होती ती कदाचित जिल्हाधिकाऱ्यांना माहिती आहे की नाही त्या धाराशिवच्या, हा सगळ्यात मोठा संशोधनाचा विषय आहे. आणि आपण डान्स करतोय, आपण दात काढतोय, आपण तालावर नाचतोय आणि तिकडं बांधावर त्या जिल्ह्याचा नागरिक टाहो फोडतोय, रडतोय, मदतीची याचना करतोय, सरकारनं पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं मागणी करतोय. कारण सामान्य एखादी जनता एखाद्याला कितपर्यंत मदत करू शकते, पण एखाद्याला मदत करायची असेल तर आणि तुम्ही जर सत्तेवर प्रशासनावर असाल तर तुम्ही सगळ्यांना आनंदी करू शकता, एवढी ताकद त्या प्रशासनाच्या व्यक्तीमध्ये असताना सुद्धा जर अशा पद्धतीने घटना या म्हणजे पुरोगामी परिवर्तनवादी महाराष्ट्रामध्ये घडत असतील तर हे दुर्दैव. मला एका अजून एक जुन्या गोष्टीची आठवण करून द्यायची. ज्या ज्या वेळेस राज्यावर संकट आली, मग ते 26/11 सारख्या दहशतवादी हल्ल्यासाठी असू द्या किंवा पूरपरिस्थिती, अतिवृष्टी, वेगळी वेगळी वादळ ही जी काही येतात, ही जी काही म्हणजे येणार आहेत असं कळतं, त्यावेळेस हे जिल्हाधिकारी किंवा त्यांची सगळी महसूल विभागाची सपोर्ट टीम, कलेक्टरांची, तहसीलदार, प्रांत, मग त्यांच्या खालचे, त्यांच्यावरचे, ही सगळी मंडळी त्यावेळेस हे त्या त्या त्यांच्याकडे असणाऱ्या चार्जचा कधीतरी आढावा घेत असतील का हो? जो आढावा घेतला गेला पाहिजे. अजून एक महत्वाची गोष्ट, आणि या राज्यामध्ये किंवा या अतिवृष्टी झालेल्या भागामध्ये आज ज्या काही शासनाच्या योजना म्हणजे ST महामंडळ आहे, LIC आहे, अजून कुठलं कुठलं आहे, अजून खोट्या खोट्या जाहिरातीतून आम्ही असं केलं, आम्ही हे स्वस्त केलं, हे केविलवाणे सांगण्याचा प्रयत्न होतोय. मान्य, अजिबात काही अडचण नाही. परंतु ज्यावेळेस ही सगळी घटना, ही सगळी गोष्ट प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात घडत असते, एखादं चुकीचं प्रकरण होत असतं, त्यावेळेस सगळ्या सिस्टीमनी खरं तर त्यांच्या पाठीशी उभं राहणं अपेक्षित आहे. असं न होता ते जर दुर्लक्ष करत असतील आणि नको त्या विषयात इंटरेस्ट घेत असतील तर मला असं वाटतं की हे सगळं संशयास्पद गडबड करणारं आणि संशय निर्माण करायला लावणारं आहे. आता या सगळ्या गोष्टी करायच्यात कोणी?
आणि राज्याच्या हितासाठी काही गोष्टी जर असतील तर याच्यावर कुणीच दखल घेणार नाही का? म्हणजे एखाद्या समाजाचं आंदोलन सुरू आहे गृहीत धरा आरक्षणाचं, त्यांच्याकडं कुणीही फिरकायला येत नाही, गाड्या अडवला लावावं लागतात, गाड्या मग मंत्र्याच्या अडवल्या जातात, आमदारांच्या अडवल्या जातात, लोकप्रतिनिधी म्हणून तपासण्यासाठी हे सगळं केलं जातं. पण मला अजूनही एक गोष्ट कळाली नाही की हे जर केलं जात असेल स्वतःच्या सेफ्टीसाठी, स्वार्थासाठी किंवा इतर गोष्टीसाठी, तर मग ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत किंवा जाणीवपूर्वक केल्या जातात किंवा त्यांना मदत द्यायचीच नाही अशी जी भावना आणि धारणा करून ठेवलेली असते, माझं असं मत आहे की ते अत्यंत अप्रामाणिक आहे आणि याच्यावर खरं तर गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. मला कोणाबद्दल टीका नाही करायची किंवा मला कोणाबद्दल वाईट हे बोलायचंच नाही, त्याची दोनच कारणं आहेत. एक तर त्या लोकांचं अज्ञान आहे आणि दुसरं काही लोकांनी झोपेचं सोंग घेऊन त्या ठिकाणी या सगळ्या प्रयत्नामध्ये उतरलेले आहेत. म्हणून सगळ्यांनी सगळ्याला मदत करावी, मोठी दानत ठेवावी आणि जे काही कोणी काबड कष्ट करत असतील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं, एवढीच माफक अपेक्षा आहे. बाकी सरकार जनतेकडून आणि जनता सरकारकडून ही सुख, शांती, समाधान आणि प्रगती एवढीच अपेक्षा करते, ना की एकमेकांच्या टांगड्यात टांगडे घालून एकमेकांना पाडून स्वार्थासाठी एकत्र आलेले अविचाराच्या गप्पा मारून विभक्त झाले असं स्वतःलाच म्हणावं लागेल, याचा विचार व्हावा. बाकी आपण शून्य. जय शिवराय. धन्यवाद.